मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील येळेवाडी गावचा सरपंच हा सरकारी विहिरीतून पाणी चोरी करत असल्याबाबतचे निवेदन रासपाचे ज्येष्ठ नेते शिवाजी बरकडे यांनी तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की मौजे येळेवाडी हद्दीतील बरकडे वस्ती या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खोदण्यात आलेली आहे. सदरची विहीर ही येळेवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच यांच्या शेतजमिनी नजीक असून त्यांनी या विहिरीत मोटर टाकून पन्नास ते साठ फूट अंतरावरील शेतीला पाणी देण्यासाठी पाईपलाईन केली आहे. ती पाईपलाईन जुन्या पाईपलाईनला जोडून सरकारी विहिरीचे पाणी खाजगी शेतीमध्ये नेले आहे. हा प्रकार साधारणतः दोन महिन्यांपासून सुरू आहे. या सरकारी विहिरीतील पाणी चोरीच्या बाबतीत बाबीची दखल घेऊन योग्य ती कायदेशीर आणि दंडात्मक कारवाई करण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली. त्याचबरोबर या बाबीची दखल घेऊन न्याय न दिल्यास ग्राम संस्था समवेत उपोषण करणार असल्याचेही त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.